हे बघा बोंबील फ्राय. तुम्हाला कशी वाटली रेसिपी रवा तवा फ्राय, नक्कीच कमेंट करा. तर चला, तुम्हाला कसा वाटला कोलबीचा रस्सा, इकडे बोंबील फ्राय आणि या जेवायला मंडळी. अंशू, खाल्ला का नाही?
एकदम कुरकुर.
कुरकुरीत ना, मस्त झाले बघा.
जबरदस्त.
आपण असा वाला फर्स्ट टाइम बनवला ना, म्हणजे मांसवाला, आणि आपण जो चपटा कापून करतो तो वेगळा. तो अंशूला तो पाहिजे होता.
आयटम बनवतो एकदम भारी, जाम भारी.
अंशू किती असते बघा माझा पिल्लू.
मम्मी बनवते भारी.
जबरदस्त.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी तुमची सर्वांची लाडकी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते आहे नव्याने स्वागत. तर आज आहे मस्त बुधवार आणि आता मी तुम्हाला दिसते आहे खूप छान, म्हणजे तब्येत वगैरे ठीकठाक झालेली आहे. आता खूप दिवस झाले मला खोकला वगैरे होता, तर आता ते छानपैकी जरा चांगला झालेला आहे बऱ्यापैकी, म्हणजे बरा झालेला आहे. मध्ये मध्ये आला तर येते थोडासा, तो चालेल मला, पण मेन माझा जो एवढ्या दिवसाचा खोकला होता तो पूर्णपणे छान बरा झालेला आहे. आणि आता ओने आणलेला आहे मच्छी. तर मच्छी ओने मगाशीच आणलेली, तर मी धुवून वगैरे घेतलेली आहे इकडे. तर मी तुम्हाला दाखवते, म्हणजे आंघोळीच्या अगोदर मच्छी धुवून घेतली, कारण की वास येते सगळा कपड्यांना वगैरे. तर मच्छी वगैरे धुवून तर घेतलेली आहे, सामान रेडी केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. चला आता ओनी काय आणलेलं आहे जेवणामध्ये ते. चला, ओने आणलेले आहेत मस्त बोंबील. तर मी स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत पहिला अगोदरच. आणि इकडे आणलेले कोलबी. तर मी इथे लसूण आणि इथे अद्रक मिरची याच्यामध्ये टाकलेली आहे बघा. मिरची अद्रक याच्यातच आहे, मिरची वगैरे याच्यात टाकलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, कोलबीसाठी बटाटा रस्सामध्ये टाकायला बटाटा घेतलेला आहे. तर ही सगळी तयारी आहे ना रसाची आहे. तर आता कापून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे. आणि आता आपल्याला लगेच मस्त आपले आगरी मसाले बघू शकताय. तर चला आता पटकन झटकन आणि पटकन मी पहिले सर्व रेडी करते आणि तुम्हाला मी लगेच भेटते. बाय. तर आता मी आहे ना पेस्ट करून घेतलेली आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची. आणि इकडे दोन अडीच टोमॅटो कापून घेतलेले आहेत, कारण की कोलबी जास्त आहे ही, आणि एक बटाटा घेतलेला आहे, कोथिंबीर नंतर गार्निशला पाहिजे. तर सगळ्यात पहिला आहे ना पटकन आपण फोडणी देऊया, म्हणजे आपण लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया. हे बघा, मस्त कोलबी बनवते, कोलबीचा रस्सा.
चला, आता पटापट आहे ना, मला कोलबी बनवूनच घेते मी आणि मग तुम्हाला हे नंतर दाखवते बोंबील. त्याच्या अगोदर मस्त रस्सा करून घ्यायचा आहे पटापट. तर चला, आता ओ पण नाही, ओ गेल्यात ऑफिसला. तर पटकन पटापट व्हिडिओ मी शूट करते आणि हे पहिलं बनवूनच घेते रस्सा आणि भेटते. चला, मी इथे रस्सा ठेवलेला आहे, म्हणजे कोलबीचा रस्सा ठेवलेला आहे. व्हिडिओ शूट करायला जमत नाही म्हणून मग आता मी असं पटकन पहिलं बनवून घेतला. हे बघा, तुम्हाला झाल्यानंतर दाखवेनच मी. आणि आता आमच्या जेवणासाठी म्हणजे दोन टायमाच बनवून ठेवलं मी कोलबी, कारण की आम्हाला नंतरला बाहेर जायचं आहे. तर ओनी कोलबी जास्त झालेली बघा, मग संध्याकाळी बनवायला लागतेच जेवण. तर आता मी ह्याच्यामधलीच संध्याकाळसाठी पण ठेवून देईन. हे बघा, खूप सारी कोलबी आहे, मस्त मोठी कोलबी आणली बघा ओनी, बटाटे टाकलेत खूप जास्त. हे बघा कोलबी, तर मिरची पण टाकली मस्त एक. तर आपला रस्सा तर होतच राहील इकडे. रस्सा झाल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी मस्त. आणि इकडे बघा, आता मी याच्यामध्ये आहे ना बोंबीलची पण तयारी करून घेते पटापट. आणि पेस्ट टाकून घेतली, लिंबू पेस्ट, कारण की एका हाताने मोबाईल पकडायला जमत नाही. अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली, एक अर्धा लिंबू पिळून घेतला, बघा लिंबू पण पिळून घेतला अर्धा. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत मसाले ॲड करायचे आहेत. तर आता ही वाली गॅस आपण करूया स्लो, स्लो करूया गॅस. आणि इकडे आपला भात पण झालेला आहे बघा, भात पण झालेला आहे मस्त. <clears throat> भात झालेला आहे, कोलबीचा रस्सा इथे होते. आणि इकडे आता मस्त मी फ्रायसाठी पण तयारी करते पटापट. तर चला, आता ओ नाही तर पटकन मीच व्हिडिओ शूट करते बघा. चला, आता ओ तर नाही इकडे. आता याच्यामध्ये मी अर्धा मोठा लिंबू, लिंबूची साईज जरा मोठी होती बघा, साईज मोठी आहे लिंबूची, तर मी सध्या अर्धाच टाकलेला आहे. आता ओवाला विचारेन टाकू का पूर्ण, त्याच्या अगोदर मी अर्धा टाकून घेतला. याच्यात मी घेतलेले आपलं हिरवा वाटण, म्हणजेच अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे ही. आणि आता आपल्याला टाकायचं आपल्याला आगरी मसाले, आपली हळद इथे टाकायचं आहे आपला आगरी लाल मसाला, आगरी लाल तिखट मसाला 2 चम्मच टाकते. आणि कलरसाठी थोडासा टाकते अर्धा चम्मच. आणि चवीपुरता टाकते मस्त मीठ. बघा, आता आपल्याला मस्त लावून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचा आहे मसाला. चला, आता पटकन आहे ना मी हे बघा चोळून घेते मसाले कसे पटापट एका हाताने. आता मी आहे ना पटापट आहे ना बघा हात वगैरे धुवून घेतले. इथे आपली कोलबी तर होतेच आणि मस्त बोंबीलला मसाले वगैरे लावून ठेवलेले आहेत. आता हे आहे ना आपण ओ येतील तेव्हाच बघूया काय ओला कसे पाहिजे, रवा फ्राय पाहिजे की काय पाहिजे, बघू विचारेन मी. तर हे नंतरला करेन. त्याच्यावर रस्सा ठेवलेला आहे. चला, आता आपलं जेवण तर ओके, डन डन डन. आता ह्याच्यामधलेच आम्ही संध्याकाळसाठी पण ठेवू पॅक करून, एवढे तर नाही खाणार, आता खाऊ आम्ही दोन दोन आणि ह्याच्यातले थोडेसे खाऊ. तर चला, आपलं जेवण तर काय होतच राहील. मस्त कोलबीला कसे बुडबुडे आल्यात बघा, हे बघा कोलबी बघा कशी मस्त झणझणीत कोळंबीचा रस्सा नाही, हा आहे साधा सिंपल आगरी पद्धतीचा रस्सा. तर चला, तुम्हाला आपली रेसिपी तर माहितीच आहे याची, म्हणून व्हिडिओ शूट नाही केली. चलो, जेवण तर झालेलं आहे रेडी. आता आपण जाऊया, थोडा वेळ आराम करूया आणि मग त्यानंतर बघूया. ओवानंतर भेटते तुम्हाला. तर आपला कोळंबीचा रस्सा इकडे तयार आहे. आता मस्त मी टाकते आहे त्याच्यामध्ये गार्निशसाठी. इकडे बघू शकताय मस्त छानशी कोथिंबीर. तुम्हाला दाखवते ह्याची ग्रेव्ही कशी झालेली आहे ते. मी गॅस बंद केलेली आहे, बघू शकता. गॅस तर बंद केली आणि ग्रेव्ही बघा.
मिक्सर नाही केली.
मिक्सरने केले. आता कशाला आलास तू अशी बोलायला? हा बघा, मस्त असा कोळंबीचा रस्सा बनवला आहे मी घट्ट एकदम. आणि आम्हाला ग्रेव्ही अशीच आवडते, माझ्या अंशूला, मला, ओला. तर मी अशी बनवली. आणि आता बघा मी घेते मस्त बोंबील फ्राय करायला. आणि आता आले बघा कसा मम्मीला मस्का लावायला. बोलत नाही ना, चल तुझी कोण बोलत नाही, फुट. हे बघा बोंबीलची तयारी. आता आपण हा ठेवूया रस्सा. आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना मस्त मी घेतलेला आहे रवा, आपला भाकरीच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडेसे मसाले ॲड केलेत, हल्दी, मसाले, मीठ. हे बघा, आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आपल्याला याच्यामध्ये आहे ना बोंबील फ्राय करायचे आहेत मस्त. आता मी सगळं तयारी करते आणि मस्त तवा ठेवते आणि मस्त आपण करूया बोंबील फ्राय. अंशूला नाही भेटणार, तुला नको ना रे?
नको.
अंशू खात पण नाही असं पण. तू जेवतो का झाले चल कोलबी?
घ्यायचं एक मिनिट.
तुझं जेवण देऊ का सांग पहिला.
हा.
चल. इथं कटकट करायला आले बघा माझ्यासोबत. बघा कसं कटकट करायला आले.
काय बनवतं मला नाही माहित.
बोंबील रवा तवा फ्राय मस्त. हे बघा, आता उतर नाही आले तोपर्यंत वो येतील जेवायला. अंशूला पण भूक लागले तर अंशू असं म्हणे खात नाही, पण मी फ्राय करून घेते पटकन आणि बाकीची ठेवली संध्याकाळसाठी. तर चला मस्त आपण आता फ्राय एक ट्राय कर.
आज खाला तर खान एक. रवा जास्त लावा मग खान मी.
बोंबील दाखव, हे बघ कशी.
रवा जास्त लावा मग खान.
हा, रवा लावते. मस्त क्रिस्पी होती अंशू. हे बघा कशा ब्लर नाही येत ना. चला आपण फ्राय करूया, बघूया अंशूला आवडते का नाही, हा?
मला जास्त लावा द्या.
हो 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 हो.
साईडला नाही लावला.
साईडला त्याच्यात घुसून टाकलं बघा ना.
बाजू तर आला.
कसे वाटत आपले बोंबील फ्राय? आज अंशू ट्राय करणार आहे ना रे?
हम्म.
आज अंशू कुठलं पाणी वाटते तोंडाला.
मला जास्त रवा पाहिजे तेव्हाच मजा येते खायला.
जास्त रवा पण तुम्ही कच्चा राहते म्हणून जास्त रवा नसं लावायचा. आता पीठ लावलेलं आहे मी तांदळाचं पीठ, मस्त भारी क्रिस्पी होती बहुतेक. आणि हा मला सॉफ्ट होता अंशू आज.
आज ट्राय करू कसं लागतं.
आज ट्राय करून बघ.
हा वाला बघेन पहिला वाला.
पप्पा बघ किती बघेल आता फ्राय करून.
नाही तर तो तिसरा वाला बघेन.
हे बघा, क्रिस्पी बोंबील, क्रिस्पी बोंबील. अजून करू? बस झाले पहिले एवढी. पप्पा येते ना?
बस आपल्याला एवढंच.
पप्पाला एक करू का? पप्पा येईल आता.
पप्पा ना टाइम लागेल.
टाइम लागेल.
हम्म.
तर एक करून ठेवते, मग आला तर परत मला बनवायला लागेल. आणि ते आपल्याला संध्याकाळला आहे, कोळंबी पण अर्धी संध्याकाळला ठेवू.
भात केला द्या जेवण मग.
भात पण झाले, तू जेवतोय आता. हे बघा, आमची बोलते बस झाले एवढेच. तर चला आता तुम्हाला दाखवते मस्त झाल्यावर. तर चला आता आहे ना, मी गॅस स्लो केली होती, कारण की माझे हात गंदे झाले, हात माखले होते, तर अंशूने केली थोडी व्हिडिओ. आता आपण गॅसचा फ्लेम थोडा वाढवूया. इकडे बघा, वाढवला थोडासा फ्लेम, अशी कमी होती, आता वाढवते थोडासा, कारण की मी इथे उभी आहे. आता आपण आहे ना पलटी करून बघूया, म्हणजे कसे झाले, क्रिस्पी कडक झालेत की नाही बघूया. भाकरीच्या तांदळाचं पीठ तर लावले मी, आता बघूया कसे होतात, मला पण नाही माहिती, I don't know. तर आपण एक चेक करून बघूया. ओ, अजून थोडेसे झाले पाहिजे, अजून थोडेसे होऊ द्या कडक, मग आपण पलटी करूया. चला आता आपण बघूया कसे झाले का. हा वा, हा जरा अशी झाड आहे मोठी, हे बघ असे होते त्यांचे. पण आज ते कट नाही केलेले असे चपटे नाही वाले, चपटेवाले नाही, आज मांसवाले आहेत, म्हणजे पप्पाला असे खायचे होते. बघ, वा मस्त झाले आहेत.
कट केलं असतं की अजून चांगलं क्रिस्पी झालं असतं.
तुला ते असे आवडतात ना चपटेवाले, ते नाही केले आज पप्पाने.
हम्म.
आज पप्पाला असे खायचे होते, पप्पाला असं बाव पाहिजे होता खायला. बघा मस्त झाले, पण तुला मी नेक्स्ट ते दुसऱ्या तेव्हा बनवेन थोडेसे. हे बघा मस्त झाले. थांब, त्याची गोष्ट दाखव. हे बघा बोंबील फ्राय. तुम्हाला कशी वाटली रेसिपी रवा तवा फ्राय, नक्कीच कमेंट करा. तर चला मंडळी, आता आपले बोंबील फ्राय तर होणारच आहे, तर मस्त जेवायला पण वाढून घेते. इकडे बघा मी ताटं घेतलेले आहेत अंशू आणि माझ्यासाठी, तर आम्ही जेवायला वाढते मी. ओन आला तर ओ येतील तेव्हा त्याला पण वाढेल. ही कोलबी ते बघू शकता, कोलबीचा रस्सा. चला आता आपलं जेवण तर डन आहे, म्हणजे रेडी आहे. तर मस्त गरमागरम लगेच जेवण पण घेतो. आणि इकडे बघा हे संध्याकाळसाठी ठेवते थोडीशी बोंबील. तर चला आता आपण जेवायला वाढूया आणि आपण डायरेक्ट नंतरलाच भेटूया. बाय. तुम्हाला कसा वाटला कोलबीचा रस्सा, इकडे बोंबील फ्राय आणि या जेवायला मंडळी, तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला बाय, मस्त जेवून घेतो, तुम्ही पण जेवायला या सर्वजण. अंशूला पहिले जेवायला वाढला, अंशू जेवायला बसला. अंशू कसा आहे रस्सा? मस्त ना?
बोंबील आहे ना?
त्याला बोंबील पाहिजे एकच, बघतो त्याला बोंबील देते मी एक छोटूसा, कारण की तो जास्त खात नाही. बघूया खाते की नाही माहिती नाही, त्याच्यासाठी एक छोटावाला आहे. हा बघा आपला बोंबील होता आणि ओपन आले आहे जेवायला. हे बघा त्याला ना छोटावाला हा वाला देते मी, हा वाला बोंबील छोटासा. आणि रस्सा आता ओ आला तर आम्हा दोघांना पण ताटं वाढून घेते बघा. चला आपण मग अंशूला घेऊन जाऊ आता बोंबील. आता अंशू तर जेवतेच आणि आता ओपन आले जेवायला मस्त.
या जेवायला.
बघा मस्त बोंबील काले, बोंबील फ्राय.
बोंबील बघा कसा एकदम बोंबील.
कसा लागतं सांगा जरा, टेस्ट करा. गरम गरम आहे ना, वाफा निघतात बघा, वाफा.
बापरे, गरम गरम आहे. आपण निघतात.
अंशू खाल्ला का नाही?
एकदम कुरकुर.
कुरकुरीत ना, मस्त झाले बघा.
जबरदस्त.
आपण असा वाला फर्स्ट टाइम बनवला ना, म्हणजे मांसवाला. आणि आपण जो चपटा कापून करतो तो वेगळा, तो अंशूला तो पाहिजे होता.
आयटम बनवतो एकदम भारी, जाम भारी.
अंशू किती असते बघा माझा पिल्लू.
मम्मी बनवते भारी.
जबरदस्त जबरदस्त.
अंशू संपवला बोंबील थोडासा.
काय? रवा खाली वरचा.
त्याला रवा त्याला बोंबीचा बघा कसा मस्त भाव आहे बघा.
बोंबील बघ ना, हे बघ.
हा बघा कसा बोंबीचा मस्त आहे भाव.
मस्त ना, एकदम कुरकुर झाले.
कुरकुरीत झाले. आणि हा काय माहितीये का, अंशूला अशी नाही आवडतो, अंशूला ते वाले आवडतात, चपटेवाले कापलेले.
चपटेवाले, हा.
ते नेक्स्ट टाइम त्याला पण मग दोघांची चॉईस अलग अलग आहे, म्हणून मम्मी पप्पाला अंशूला बोलली या टायमात तू नको खाऊ, पप्पाला खाऊ दे, तुला नेक्स्ट टाइम करू.
नाही, मला असे आवडतात. वा.
चला तुम्ही जेवण घ्या, तर मी पण जेवायला आणते माझ्यासाठी मस्त. जेवढा तर चला मंडळी या मस्त जेवायला. आता ओ आणि अंशू तर जेवताय, तर माझ्यासाठी मग वाढून घेतलं बघा मी. हा बघा माझ्यासाठी पण वाढून घेतलं आहे जेवण मस्त. आणि इकडे आहे तारक मेहता. आणि आता आम्ही मस्त तिघे जण जेवतो आहोत.
मस्त कोलबीचा रस्सा पण जाम भारी.
भारी झाले. चला या लवकर लवकर जेवायला.
गावठी जेवण खायला मजाच येते.
हा, आणि आम्ही आज लवकर म्हणजे जेवण वगैरे घेऊ, कारण की आम्हाला नंतर जायचं आहे शॉपिंगला.
शॉपिंग.
ते ओची आणि अंशूची का बाकी राहिलेली ते त्यांची करून घ्यायची, आणि माझी तर अजून आहेत ती खूप सारी, पण ते नंतर करेन मी. तर चला आता पहिला जेवण घेते आणि डायरेक्ट तुम्हाला
कोलबी.
कोलबी.
कोलबी जीवाला.
<laughs> कोलबी उडायला लागली बघा अंशूची. चला बाबा, मला तुम्हाला माहिती आहे मच्छी माझी फेवरेट आहे नॉनव्हेज. मला भूक खूप लागते मच्छी बघितल्यावर, कंट्रोल नाही होत.
कंट्रोल नाही होत.
बघा ते जेवले पण अर्धे. तर मी पण मस्त जेवते आणि तुम्हाला नंतरलाच भेटते. बाय. तर चला मंडळी, आता आमचं मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. आणि आता बघा, आता भांडी वगैरे घासून घेते पटापट. मी थोडीफार घासली आणि आम्ही ना नंतर जाणार आहोत म्हणून मी पटापट व्हिडिओ करते ना. सांगा कुठे जायचं आपल्याला तो?
अजून शॉपिंग.
आणि खूप शॉपिंग बाकी आहे आमची. आज पण आज आम्ही बहुतेक ठाण्याला जाणार आहोत ना.
ठाणा नाही तर आपला इथंच लोकल.
ठाण्याला जायचा विचार चाललाय, पण आमचं ट्युशन
ठाण्याला जावं पाहिजे ना पण.
तुम्हाला तिथे व्हरायटी भेटतील खूप जास्त बघायला.
आणि तुला गळ्यातले वगैरे?
मी तर नाही ठाण्याने करणार शॉपिंग. हा.
नाही, गळ्यातले वगैरे भेटतील ना?
कपडे वगैरे पण गळ्यातलं वगैरे घेणार आहे मी. आणि अजून काय, आमचं ट्युशन टायमिंग आले पण त्याला कसं काय आता?
अंशूला मग जाऊन
मग कुर्ता साईज वगैरे कशी काय त्याला?
का आणू?
आणू मग परत नाही झालं हा?
एल एल साईज चालू, एल. एल लागेल त्याला.
यायला लागेल.
हम्म.
आणि झालं ना परत जायला लागेल आपल्याला.
जाऊ ना, त्यात काय, ठाणा आहे ना, कुठं दुबई आहे.
नाही, पण जायला कंटाळा येते ना 17 वेळा.
अरे मी जाईन, तू नको घाबरू.
चला आता आपलं किचन पण मस्त क्लीन होईल. आणि निघूया आपण खिडकीत मस्त किचन क्लीन करूया, साफसफाई करूया आणि निघूया. आणि आता तुम्हाला डायरेक्ट मी नंतरला रेडी वगैरे होईल ना तेव्हाच डायरेक्ट भेटते ना.
ओके.
निघायच्या वेळेला भेटते.
Okay okay, bye bye.
चला भेटू आता आपण नंतर. बघा. तर चला इकडे आता आपलं किचन झालेलं आहे क्लीन, ओके अँड डन. हे बघा आपलं किचन झालेलं आहे क्लीन मस्त छानपैकी. चला ओके, तर चला आता आपण भेटू मस्त नंतरला जायचं तयार वगैरे झाल्यानंतरच. बाय.